प्रिंट खूप सुंदर आहेत, वेगळे आहेत, काहीतरी typical colour नाही आहे.
Yes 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 means 3XL 4XL ला पण आरामशी होऊ शकतं तसं.
हो हो ना, बघूनच समजतंय. ह्याला प्लेटिंग वगैरे खूप छान वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे.
याला हा
ह्याच्याने काय होतं, आपला टमी एरिया असतो ना, तो खूप छान कव्हर होतो.
ते येस
माझ्या ऑर्डर इथून कोल्हापूर, मिरज या ठिकाणी पण जातात.
ओ,
ह्यांची क्वालिटी खूपच छान आहे.
नवीन आहे, ट्रेंडिंग होऊ शकतं हे. तुम्हाला जर असं काही आवडत असेल तर बघू शकता. 250 ना, खूप उत्तम पर्याय आहेत, खूप सुंदर दिसत आहेत.
येस येस.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार नाईटीचं खूप सुंदर असं दुकान. त्यासाठी मी आहे दादर ईस्टला. वेस्टची व्हिडिओ मी केली आहे, तिला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. म्हटलं तुम्हाला ईस्टचं पण दुकान दाखवते, कारण तुम्ही इथे साड्या वगैरे तर खरेदी करत असालच, पण फक्त नाईटीसाठी वेस्टला का जा, ईस्टमध्ये पण खूप छान आणि रिझनेबल असं दुकान आहे. तर ते आज आपण कव्हर करूया. त्यांच्याकडे काय व्हरायटी आणि काय प्राइजेस आहे हे बघूया. चला सुरू करूया. तर त्यासाठी तुम्हाला यायचं आहे दादर ईस्टला. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, स्टेशनच आहे. अगदी 5-10 मिनिटाच्या अंतरावर Hindamata आहे. हिंदमातामध्ये शिवनेरी बिल्डिंग आहे, तिथे 2 नंबर गेटमध्ये आपल्याला जायचं आहे. तुम्हाला आतमध्ये गेल्या गेल्यास नाईटीजचे दुकान दिसून येईल. चला बघूया. मी शिवनेरी बिल्डिंगच्या गेट नंबर 2 मध्ये उभी आहे. हे बघा, तुम्हाला इथे आलात की समजेल, अवतीभोवती सगळ्या नाईटीज वगैरे लागलेल्या आहेत या आतमध्ये. हे बघा, आणि अगदी समोरच हे मोमाई कृपा आहे, आपल्याला तिथे जायचंय. तर आपण आलो आहोत मोमाई कृपा या दुकानामध्ये. आपल्यासोबत बोलायला त्यांचे ओनर आहेत. सर, आपलं नाव?
केवल राजगोर आहे.
स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
Okay ma'am.
Okay, आपल्या दुकानाचा टायमिंग काय आहे?
दुकानाचं टायमिंग सकाळी 11:30 ते इव्हनिंग 8:30 पर्यंत असतो.
ओके, रात्री 8:30 पर्यंत आहे आणि रोज चालू असतं?
8:30. रोज म्हणजे मंडेला ऑफ असतं.
ओके, मंडे सोडून कधी येऊ शकता तुम्ही.
कधी येऊ शकतो.
ओके, आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय आहे नाईटीजची?
स्टार्टिंग कमीत कमी 150 पासून आहे.
हो, 150 म्हणजे कमी आहे रेंज, कारण की सगळीकडे 200 पासून सुरू असतात.
येस येस, कमी रेंज. हो, येस येस.
ओके, आपण 150 वाल्या पाहूया. ऍक्च्युली रिझनेबल आहेत या.
हो, 150चे येणार.
हा हा, ओ हा, कॉटन सुद्धा आहे, बघू शकता.
हे थिक कॉटन आहे. हां,
प्रिंट पण खूप छान आहेत.
प्रिंट्स भेटेल वेगवेगळे आणि 150 एकदम रिझनेबल रेट आहे.
ओके, हो, अगदी रिझनेबल आहे, छान आहेत.
येस येस.
आणि याच्यामध्ये सायझेस वगैरे काय असतात की?
ही फ्री साईज आहे, म्हणजे सर्वांना होते. फक्त फॅट लेडी असणार त्यांनाच नाही होणार, दुसरं सर्वांना होणार तसं.
ओके ओके, म्हणजे तुम्ही नॉर्मल हाय बॉडीला असाल तर तुम्हाला परफेक्टली होऊन जाईल.
येस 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 येस.
थोडं जम्बो साईज मध्ये नाही आहेत 150 मध्ये, पण बेसिकली या सगळ्यांना होतील अशाच आहेत.
हो,
आणि इव्हन पॉकेट्स वगैरे पण आहे 150 मध्ये सुद्धा.
येस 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 येस.
भरपूर सारे कलर्स ऑप्शन आहेत, तुम्ही कधी येऊन घेऊ शकता.
हां, येस.
आपण त्यानंतर किती वाले आहेत त्या बघूया.
नेक्स्ट टाइम 200 वाले असते, बट सध्या रेडी नाही आहे स्टॉक. तर त्याच्यानंतर 250चे असतात.
ओके ओके,
ते 100% कॉटन असतात आणि फ्री साईज असतात.
हो, हे अगदी हाताला एकदम जाणवते, प्रॉपर कॉटन आहे.
साईज पण स्टँडर्ड साईज आहे. Yes.
Same सगळ्यांना पॉकेट्स वगैरे दिलेले आहेत.
या राईट साईडला पॉकेट्स येणार.
हा, पॉकेट्स आहेत बघू शकता.
हो, हां, 250मध्ये भरपूर व्हरायटीज भेटेल, कारण की कोणाला बटनचं ऑप्शन हवं आहे, कोणाला विदाऊट बटन हवं आहे, तर विदाऊट ऑफ बटनमध्ये पण आपल्याकडे ऑप्शन्स आहे.
आणि इथे बटन्स वगैरे आहे वर्क केलेलं. हो बरोबर. हो, वर्क केलेलं आहे.
येस, आणि प्लस वर्क नको तर सिम्पलमध्ये पण ऑप्शन आहे.
वी नेक आहे, तुम्ही बघू शकता.
येस
ह्या प्रत्येक पॅटर्न, गळ्याच्या पॅटर्न मध्ये कलर्स अवेलेबल असतील ना?
येस येस प्रत्येक याच्यामध्ये कलर्स आहे. अजून एक नवीन पॅटर्न बनवली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवू शकतो. एक ही पण नवीन आता खूप चालते.
हो, हे अंगरखा पॅटर्न आहे ना I think.
Yes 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 आणि प्रिटी पण वाटते, सिम्पल आणि नाईस वाटतं तसं.
छान आहे. हो बघा ना, किती सुंदर वाटते. ती ओपन करून दाखवाल का एक, म्हणजे गळ्याभोवती कसं काय?
दाखवतो. या, शुअर. हे बघा.
छान. आणि हे भरलेली वाटते पूर्ण, सुंदर.
हां,
हे नवीन आहे, ट्रेंडिंग होऊ शकतं हे. तुम्हाला जर असं काय आवडत असेल तर बघू शकता. 250 ना?
येस, रिजनेबल
छान, 250 मध्ये खूप छान आहे. आणि ह्या पॅटर्न मध्ये सुद्धा कलर्स वगैरे भरपूर अवेलेबल आहेत.
भरपूर भेटेल.
250चे आपण पाहिले, आता आपण 300 350च्या रेंजमध्ये काय पॅटर्न आहे ते बघतोय.
शुअर, दाखवतो. हे 300ला येणार. अजगर प्रिंट जे म्हणतात ते पण खूप आता ट्रेंडिंगमध्ये आहेत.
वा, हो, अजरक प्रिंट्स आहेत. हो, आणि खूप छान कपडा आहे एकदम, कपडा क्वालिटी खूप छान आहे.
Yes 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 प्युअर कॉटन आहे.
वाव.
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला प्लेट्स वगैरे येणार, मीन्स सिम्पल आणि सोबर.
प्लेट्स आहेत इथे चुन्नी घेण्यासारखे.
येस,
आणि बटन्स आहेत, 3 बटन आहेत. बटन्स.
प्लस एक बेनिफिट हे आहे की 300मध्ये तुम्हाला स्टिचिंग पण इंटरलॉक सकट भेटते, कारण की ह्या रेंजमध्ये कोणी देत नाही.
ओ हा, वाव. हा बरं आहे, खूप छान क्वालिटी आहे, बघू शकता तुम्ही, त्यांनी इंटरलॉक केलेलं आहे.
प्रीमियम. येस येस
आणि कपडा क्वालिटी खूप उत्तम आहे, कपडा छान आहे. हे पण फ्री साईजेस आहेत की याच्यामध्ये काही साईजेस आहेत?
हे स्टँडर्ड साईज XL 46 पर्यंत येईल.
ओके
याच्या मोठी साईज घेणार तर 350, 400, means size wise rates असणार तसं.
okay, आपण बघूया मोठ्या साईजच्या, विचारून घेतलं मी.
येस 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 हां, हो,
या 300 मध्ये आहेत. अजरक प्रिंट वगैरे आहे, वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत 300 मध्ये सुद्धा. सो तुम्ही 300 ची सुद्धा घेऊ शकता, छान आहे.
येस.
आता आपण त्याच्या पुढची एखाद बघून घेऊया.
नेक्स्ट रेंजमध्ये 350ची येणार.
ओके.
हे पण सॉफ्ट कॉटन असतो, हेवी कॉटन असतो.
तुमच्याकडे प्रिंट खूप सुंदर आहेत, वेगळे आहेत काहीतरी, typical colour नाही आहे.
येस yes yes yes
बघा हे ब्लॅक वगैरे पण खूप छान वाटतात अगदी.
यांना पण सर्वांना साईड पॉकेट येणार राईट साईडला, प्लस स्टिचिंग इंटरलॉक सकट.
ओके, पॉकेट आहे.
हे सर्व आपण स्वतः आपलं ब्रँड आहे PGKD, आपण बनवतो तसं.
ओके, त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे म्हणजे.
येस येस मॅन्युफॅक्चरिंग आहे.
सो तुम्हाला कपड्या क्वालिटीची गॅरंटी मिळणार आहे.
येस येस
प्लस सेम सगळीकडे चुन्नी बटन्स वगैरे आहेत आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतंय. तुम्हाला नक्कीच आवडतील यांच्याकडे आल्यावरती.
हो,
आणि असे युनिक युनिक कलर प्रिंट वगैरे तुम्हाला मिळणार आहे.
प्रिंट्स आहे. आणि हे कॉटनची गोष्ट झाली. याच्या व्यतिरिक्त एक आपला मिक्स सारखा कापड असतो, ते पण आपण बनवतो.
ओके,
हे जे खूप म्हणजे गरम पण नाही होत आणि सॉफ्ट असतो.
हा हा समर फ्रेंडली अशा आहेत का?
येस, समर फ्रेंडली आहे.
ओके.
तर हे पण म्हणजे पावसाळा किंवा गरमीमध्ये तुम्ही नॉर्मली यूज सुकतात लवकर, त्यामुळे हे घेऊ शकतात तसं.
हा, पावसाळ्यात पण छान आहे, कारण की कपडे सुकत नाही, तर तुम्हाला पटकन सुकण्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. आणि प्रिंट खूप सुंदर आहेत, अगदी नाजूक नाजूक.
येस, याच्यामध्ये पण वेगवेगळी प्रिंट्स भेटेल, वेगवेगळे शेड्स भेटेल.
ओके, ह्याची काय प्राइस आहे?
350 रिझनेबलमध्ये.
म्हणजे हे सुद्धा 350च्या रेंजमध्ये आहेत, खूप सुंदर आहेत. आणि बघू शकता तुम्ही कलर्स वगैरे किती युनिक आहे. कपडा हेवी आहे, कपडा हेवी आहे, खूप छान क्वालिटी आहे.
हा, येस, आपण हा
हे त्यांचे मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्हाला छान क्वालिटीज मिळणार आहे.
हो.
तर आता आपण पुढच्या बघतोय, आपण 350च्या पाहिल्या, आता त्या पुढच्या काय रेंज आहे त्या तुम्हाला मी दाखवते.
हा, हे 400 मध्ये हेवी जयपुरी कॉटन आहे, जे खूप आता ट्रेंडिंग मध्ये आहे आणि जयपुरीचं नाव गेलं तर लोक एकदम क्रेज होतात.
ओके ओके. हा, ती क्रेज आली आता जयपुरी कॉटन कुर्तीजची आहे, तसंच ह्याची पण आहे.
येस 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 याला
वा, ह्याला प्लेटिंग वगैरे खूप छान वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे.
हा
ह्याच्याने काय होतं, आपला टमी एरिया असतो ना तो खूप छान कव्हर होतो.
ते येस येस राईट राईट
त्यामुळे तुम्हाला हे असं प्लेटिंग सेट घेतलात ना तर बेनिफिट आहे, कारण की टमी एरिया छान कव्हर होतो, दिसायला पण खूप छान शेप येतो आणि हे कॉटन आहे छान.
हा येस येस प्लस पॅटर्न पण थोडी युनिक आहे, म्हणजे बॉर्डर्स दिलेली आहे, हाताला पण बॉर्डर आहे, त्या चेस्ट साईडला पण छान असतं.
हा, दिसायला खूप सिम्पल सोबर पण छान दिसेल अशा आहेत. आणि क्वालिटी उत्तम आहे, क्वालिटी खूप उत्तम आहे.
Yes yes yes
आणि फक्त 400 रुपयाला आहे, जयपुरी cotton मिळतात तुम्हाला.
yes Jaipuri cotton
आणि त्याचप्रमाणे त्यांच्यामध्ये प्रत्येकामध्ये मी तुम्हाला एक एक दाखवते, कारण की भरपूर तुम्ही बघू शकता त्यांचं दुकान प्रचंड असं भरलेलं आहे स्टॉकने.
collections आहेत भरपूर. येस.
आपण प्रत्येकातला कलर नाही दाखवू शकत, एक एक दाखवते. त्या पॅटर्न मध्ये तुम्हाला हवा तसा कलर नक्की मिळून जाईल. ठीक आहे, आता आपण पुढचं बघू.
आता नेक्स्ट रेंज आहे 500.
ओके,
हे पण जे समरमध्ये किंवा विंटरमध्ये मिक्समध्ये घालू शकतात.
हा, ओके, सेम. आणि कपडा खूप छान आहे, सॉफ्ट.
सॉफ्ट मटेरियल असणार, प्लस नेकला पण वर्क असणार, याला हाताला पण येस लेस आहे, हाताला पण बॉर्डर दिलेली आहे.
हे बघा, आणि लेस वगैरे पण आहे. ह्या सर्वांना इंटरलॉक आहे ना?
येस, 300+ घेणार सर्वांना आम्ही बनवतोच कंपल्सरी तसं.
सो तुम्ही क्वालिटी प्रमाणे सुद्धा घेऊ शकता. बघा, सगळ्यांना खूप छान छान असं कलेक्शन आहे, कलर आहे. ह्या सगळ्यांमध्ये आपल्याला कलर मिळून जाणार ना?
येस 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 प्रत्येकाच्या मध्ये कलर्स प्रिंट्स भेटेल तुम्हाला.
ओके, हे आपण 400 वाल्या पाहिल्या.
400, 450.
ओके, 400, 450. आता आपण त्याच्या पुढच्या पाहतोय. सो त्यांनी आता पुढच्या काढलेल्या आहेत प्राइस मध्ये.
हे पुढच्या जे हेवी अल्फाईन असतो
हा, अल्फाईन कपडा, बरोबर.
त्याच्यामध्ये वेगळे पॅटर्न थोडे बनवले, फ्रॉक स्टाईल.
हे तर प्रॉपर गाऊन वगैरे वाटतं, म्हणजे असं nighty वाटत नाहीये.
Yes yes one piece सारखा.
हा, सुंदर आहे बघा.
येस येस येस
आणि कपडा खूप छान आहे. तुम्ही अल्फाईन वापरला असेल तर तुम्हाला अंदाज असेल की हा कसा आहे.
हा, हे पण एकदम रिझनेबल रेट आहे, 550.
हो, फक्त 550 मध्ये आहे.
Yes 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 not पण आहे त्याला.
छान. आणि हे बघा तुम्ही त्याला नॉट वगैरे पण आहे. हा खूप सुंदर पीस आहे, आवडला मला, छान वाटतं.
येस, मग याच्यानंतर दुसरं आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर केलेत हेवी अल्फाईन वर्कमध्ये.
वाव, हे बघा किती छान आहे. गळ्याभोवती खूप सुंदर काम केलेलं आहे, प्लस लेस आहे.
येस, लेस आहे, बॉर्डर आहे हाताला पण.
हा, इवन हाताला सुद्धा लेस आहे. खूप सुंदर.
येस,
छान पीस आहे आणि कपडा क्वालिटीची तर मी सतत सांगत नाही, खूप उत्तम आहे, कारण की त्यांचं स्वतःच आहे मॅन्युफॅक्चरिंग. तुम्ही लवकरात लवकर या. कदाचित तुम्हाला हे दुकान माहीत नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून कळत आहे, तर नक्कीच खरेदीला या.
Yes yes yes
थोडं वाटतं लांब आहे पण उत्तम आहे. त्या शॉपची खूप उत्तम क्वालिटी आणि गॅरंटी आहे. तर त्यांच्याकडे आता सध्या कस्टमर आहेत, मी त्यांना विचारलं तर त्यांनी सांगतायत.
हा नमस्कार, मी एक 1.5-2 वर्ष झाले इथूनच शॉपिंग करते. Nighty वगैरे खूप छान आहेत आणि माझ्या ऑर्डर इथून कोल्हापूर, मिरज या ठिकाणी पण जातात.
ओ
त्यांची क्वालिटी खूपच छान आहे आणि मी नेहमी इथूनच खरेदी करते. Thank you.
So बघा, ह्यांच्या स्वतःच त्यांचे कस्टमर सांगतात की खूप छान क्वालिटी आणि गॅरंटी आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा काही विचार न करता लगेच खरेदीला या. तर आता आपण पुढच्या मॅक्सीज बघतोय, ब्रँडेड आहेत त्या, तर त्या कशा आहेत आपल्याकडे?
yes. ते कम्फर्टचे वगैरे आहेत. प्युअर कॉटनमध्ये 650 पासून स्टार्ट आहे.
ओके, एखादी ओपन करून दाखवता का?
शुअर.
आणि त्या ताई बोलल्या की त्या बाहेर घेऊन जातात तुमच्याकडनं नाईटीज, तर तुम्ही होलसेल देता का?
होलसेल पण देतो आपण, होलसेल पण डील करतो तसा.
हो वाव. म्हणजे तुम्हाला जर स्टॉकमध्ये घ्यायच्या असतील, कोणाला द्यायच्या असतील तर तुम्ही होलसेलमध्ये घेऊ शकता यांच्याकडून.
येस.
होलसेलचा काय वेगळा रेट असतो की कसं आहे?
मीन्स Maxi होलसेलचा पण असतो. त्याच्यामध्ये कसं आहे, 50 ते 40, 50, 100 रुपीज जसं रेट वाईज, कापड वाईज रेट्स असतात.
फरक असेल. ओके, 50 ते 100 रुपयाचा फार फार तर अंतर आहे होलसेलसाठी.
Yes.
Okay, आणि आता मी जे सांगताय ते रिटेल प्राइसेस आहेत.
Yes.
Wow, पीसच खूप सुंदर काढलाय तुम्ही. <laughs> हे बघा ना किती छान आहे, नक्की आवडेल तुम्हाला.
या, कम्फर्टची आहेत मस्त प्युअर कॉटनमध्ये, हेवी कॉटनमध्ये.
गळ्याभोवती खूप सुंदर वर्क केलेलं आहे, मला आवडलं, छान आहे. आणि प्रिंट वगैरे पण सुंदर आहे. सेम सगळ्यांना पॉकेट्स वगैरे आहेतच Already.
Yes.
हे थोडं ब्रँडेड आहेत. या कशा बोलत तुम्ही?
650 आहे.
ओके, 650च्या रेंजमध्ये आहेत.
येस.
भरपूर कलर्स वगैरे अवेलेबल आहेत. ओके, आता आपण त्या पुढचं पाहतोय.
पुढच्यामध्ये आपल्याकडे नाईट सूट पण आहेत, होजियरीमध्ये असतात.
ओके Okay, night suits,
yes
ते पण चांगल्याच क्वालिटीचे आहेत.
येस. याच्यामध्ये साईज वाईज असतं, M to XXL size available असते आपल्याकडे.
Okay, M to XXL.
आणि कापड पण एकदम स्ट्रेचेबल आहे.
Wow, हे बघून वाटत नाही स्ट्रेचेबल असेल, असं वाटत नाही स्ट्रेचेबल असेल, पण मस्त एकदम.
येस येस.
हे बघा, सो कम्फर्ट आहे.
आणि होजियरी आहे मग एकदम सॉफ्ट असतो, एकदम गरम वगैरे पण होत नाही आणि साईज पण व्यवस्थित येणार.
वाव, आणि कपडा क्वालिटी पण खूप हेवी आहे, छान आहे.
येस.
म्हणजे तुमच्या अंगाला चिपकणार वगैरे नाही असं आहे.
हा,
कारण की काय होतं, असे कपडे अंगाला चिपकले तर छान वाटत नाही ना.
चिपतायत, बरोबर. हा, ते सॉफ्ट असतं तसं.
सो हे अंगाला वगैरे पण असं चिपकणार नाही. खूप छान क्वालिटी आहे.
आणि एकदम रिझनेबल रेट आहे, 600ला येणार.
ओके, ओ हा 600ला आहे फक्त.
येस, फक्त 600ला आहे.
सुंदर, 600 मध्ये खूप छान क्वालिटी आहे, बिंदास तुम्ही खरेदी करा. ओके, आता त्यानंतर
कॉट सेटची रेंज आहे.
ओके, यामध्ये कॉटसेट सुद्धा आहेत.
कॉट सेट सुद्धा आहेत.
<laughs> ओके, त्याचा आता खूप क्रेज आहे कॉटसेटचा, सगळ्यामध्ये आलेत कॉटसेट.
हो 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 हो.
सो नाईट सूट्स मध्ये सुद्धा पण आहेत.
Yes.
Okay, कपडाच खूप छान आहे, त्यांनी बाहेर काढताच समजलंय की ते कसं आहे. वाव, ही तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता जर तुम्हाला रोजच्या टिपिकल नाईटीज नाही वापरायच्या आहेत, काहीतरी वेगळं वापरायचं डेली वेअरमध्ये, हा खूप उत्तम पर्याय आहे.
येस,
खूप सुंदर दिसत आहेत. इव्हन हे बघा ना, पॅन्ट्सला पॉकेट वगैरे पण आहे.
पॉकेट्स आहेत. येस,
खूप सुंदर क्वालिटी आहे. तुम्हाला बघूनच अंदाज येईल की किती छान वाटतं. ह्याच्यामध्ये काही सायझेस असतात का?
M to XXL.
Okay, M to XXL sizes आहेत. आणि हे कसे येतील आपल्याला?
650.
म्हणजे फक्त 50 रुपयाचा फरक आहे.
Yes, night suit घ्यायचं.
cot set घ्यायचे असतील किंवा नाईट सूट घ्यायचे असतील, अगदी बजेट फ्रेंडली आहेत आणि खूप छान क्वालिटी आहे. त्यानंतर आता हे काय आहे?
हे साटिन मध्ये कॉट सेट आहे. हेवी जे इम्पोर्टेड साटिन असतं ना, ज्यांना साटिनची सवय असते गाऊनची वगैरे, तर ते लोक हे पण प्रेफर करतात.
ओके ओके हा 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 बरोबर.
म्हणजे बाहेर वगैरे जायला कुठे आउटस्टेशन्स वगैरे घेतले तर हे कम्फर्टेबल असतं तसं.
ओके, हा ओके, वाव, छान
आणि याचे टॉपची लेंथ पण थोडी लॉंग आहे, एकदम शॉर्ट पण नाही आहे.
लॉंग आहे. येस, कम्फर्ट झोन बरोबर आहे. आपलं कम्फर्टचा विचार करूनच केलेलं आहे.
येस,
आणि काय स्मूथ आहे, हात एकदम सरळ फिरतोय.
हां,
<laughs> खूप छान आहे.
येस, एकदम सॉफ्टनेस आहे. आणि ह्याची स्ट्रेचेबल पण आहे पॅन्ट.
हे कॉट सेट खूप सुंदर आहेत हा, वेगळेच आहेत, डेली पेक्षा हे छान वाटतायत.
येस, आणि याच्यामध्ये प्रिंट्स पण दरेक म्हणजे टर्म बाय टर्म वेगवेगळे येस राहतात तसं.
ओके, सो बघा, तुम्हाला कुठे आउट स्टेशन जायचं असेल किंवा असंही घरी वापरायचं असेल तरी खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. हे सॅटिनचे कसे येतील?
750.
ओके, सगळं 1000च्या आत आहे म्हणायला हरकत नाही.
Yes.
बजेट फ्रेंडली आहे, तुम्ही नक्कीच इथे खरेदी करू शकता.
<laughs>
तर आपण ना स्पेशली जम्बो साईजच्या नाईटीज ओपन करून बघतोय, तुम्हाला अंदाज यावा की कशा असतात.
येस,
ह्या कुठली साईज आहे ही?
ही डबल एक्सेल आहे, 50-52 चेस्ट येणार आहे.
ओके ओके, ओ बघूनच कळतंय. हे बघा,
हे पण थिक कॉटन आहे,
हा कॉटनचा अंदाज येतोय.
थिक कॉटन आहे. Yes, side pocket असणार.
okay, so पॉकेट वगैरे सेम ॲज it is आहे, फक्त तुम्हाला साईज मध्ये मोठी आहे. तुम्हाला मोठी साईज हवी असेल तर त्यासाठीच आहे.
मोठी आहे. येस,
मोठ्या साईजचे काय आपल्याकडे प्राइजेस स्टार्ट होतात?
स्टार्टिंग 250 आहे. हे जे फर्स्ट दाखवलं 250 पासून स्टार्ट आहे.
ओके, ही 250ला आहे, पण ही माझ्या मते डबल एक्सेल आहे आणि 52 त्यांनी सांगितलंय.
येस, डबल XL प्लस याला इंटरलॉक पण ऑप्शन्स दिले आहेत तसं.
इंटरलॉक वगैरे आहे. ओके, खूप छान आहे. म्हणजे हेल्दी लोकांसाठी कुठे वेगळीकडे जाण्याची काही गरज नाही, एकाच ठिकाणी सर्व काही अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे आपण अजून एक मोठी साईज पाहतोय.
येस, हां, ही तर नॉर्मल डबल एक्सेल जे एक्सेलच्या नंतर असते आणि ही पण डबल एक्सेल प्लस जम्बो आहे.
ओके ओके,
मीन्स डबल एक्सेलच्या पेक्षा पण जे हेल्दी असतात त्यांच्यासाठी.
हा हा ओके
मग याच्यामध्ये ही पण रेअरली साईज भेटते, बट आम्ही स्वतः बनवतो, मग हे ऑप्शन आपल्याकडे भेटतं तसं.
ओके, हो
हे बघा, मीन्स 3XL 4XL ला पण आरामशी होऊ शकतो तसं.
हो ना, बघूनच समजतंय. हे खूप छान काम केलं आहे, कारण की <laughs> हेल्दी लोकांचा खरंच प्रॉब्लेम होतो आणि कमेंट्स असतात की मोठी साईज दाखवा.
<laughs> येस, हो,
बघा, एवढी मोठी साईज आहे, बिंदास इथे तुम्ही या खरेदीला. छान. हे तुम्ही सांगा त्यांना की आम्हाला मोठ्यामध्ये अजून डबल एक्सेल मध्ये मोठी साईज हवी आहे, ते तुम्हाला ॲक्युरेट काढून देतील.
yes,
ह्याची काय आपल्याला प्राइस आहे?
350 एकदम रिझनेबल.
350 रिझनेबल आहे. सांगितलं ना, होलसेल retail दोन्ही सुद्धा तुम्हाला परवडणार आहे.
Yes,
की जर हे आपल्याला ऑनलाईन मागवायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन सुविधा देता का?
शुअर, ऑनलाईन सुविधा पण आहे. जसं की हे माझं कार्ड आहे, त्याच्यावर माझे व्हॉट्सअप नंबर पण आहे.
ओके, हा सर्व मी तुम्हाला डिटेल्समध्ये मेन्शन करेनच, त्यांचा Number वगैरे आपल्याला मिळेलच याच्यामधून.
Sure.
तुम्ही हे सर्व काही घरबसल्याही मागवू शकता. एखाद दुसरा पीस पण मिळतो का?
Sure, courier facility available आहे. जे काही असेल ऑल ओव्हर मुंबईमध्ये 50 रुपीजमध्ये 4 पीस 5 पीस येऊ शकतात केजीवर.
ओके, आणि 50च्या बाहेर तुम्ही जर मुंबईच्या बाहेर असाल तर त्यांचे ते चार्जेस तुम्हाला सांगतील.
या, येस,
पण तुम्ही सिंगल पीसही मागवू शकता, कारण की असा प्रश्न असतो. तो तुम्ही सिंगलही मागवू शकता आणि स्टॉकने सुद्धा घेऊ शकता.
येस, खूप लोक विचारतात.
आणि तुम्ही जर इथे जवळपास कुठे खरेदीला आला असाल तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा, कारण की खूप सुंदर नाईटींचं कलेक्शन आहे. जसं तुम्हाला भन्नाट भन्नाट साड्या मिळत आहेत ना, तसेच सुंदर मॅक्सिस सुद्धा इथे अवेलेबल आहेत.
येस.
त्यामुळे तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. तर बाकीच्या Nighty आहेतच, त्याचप्रमाणे सध्या ट्रेंडिंग कप्तान Nighty असतात, तर त्यासुद्धा त्यांच्याकडे आहेत. कप्तान नाईटीची प्राइजेस काय आहेत आपल्याकडे?
बाटिकमध्ये 350 आहे आणि हेवी जयपुरीमध्ये 400 आहे.
ओके, 350 ते 400 मध्ये आहे. बाटिक, जोधपुरी वगैरे असे पॅटर्न ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर खरेदीला या. तुम्ही बघू शकता खूप छान असं स्टॉक आहे. प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला हवे तेवढे कलर्स आणि सायझेस मिळणार आहेत या दुकानामध्ये. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर इथे खरेदीला या. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.